शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथे युवकाच्या खुनानंतर संतप्त जमावाने संशयितांना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करीत पोलिसांवर दगडफेक केली. दरम्यान या घटनेतील दोघं मारेकऱ्यांसह पोलिसांवर चाल करून येणाऱ्या सत्तर ते ऐंशी जणांच्या जमावावर दंगलीसह अन्य कलमांतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील भाटपुरा येथे आठ मे रोजी दुपारी साडेतीन ते साडेपाच वाजेच्या दरम्यान नितीन भगवान चौधरी वय बेचाळीस व घनश्याम उर्फ मनोज गुलाब चौधरी वय अठ्ठावीस, दोघे राहणार नेहरू नगर धरणगाव जिल्हा जळगाव यांनी पंढरीनाथ भगवान चौधरी वय बेचाळीस राहणार नेहरू नगर धरणगाव जिल्हा जळगाव यास आई वडिलांना दारू पिऊन त्रास देऊ नको असे सांगितले. यावरून तिघांमध्ये वादाची ठिणगी पडली. यात पंढरीनाथ यास वरील दोघांनी दांडक्यासह हाताबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यात पंढरीनाथ मरण पावला. याबाबत सदर वृत्त कळताच विठ्ठल नगरात मोठा जमाव एकत्र आला. जमावाने संशयितांना अटक करण्याची मागणी केली. घटनेतील संशयितांना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत जमावाने पोलिसांच्या दिशेने दगडविटांचा वर्षाव केला होता. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे यांच्या फिर्यादीवरून संशयितांसह गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तपास police head constable Shyamsingh Valvi करीत आहेत.